कारण पूर्वक्रमानुसार आपण चालत असतो. कसं पडायचं मोटरसायकल हे आपल्या हातात नसतं. आणि पडल्यानंतर कळलं की मी इकडं उजव्या हाताला लागलेल्या अगोदरच मी पडलो. तर शब्दाचा अर्थ शिडी जिथे उतरायचं ते स्वेच्छा आहे. ईश्वरावतार हा स्वेच्छा आहे आणि प्रेक्षा माणसं परीक्षेमध्ये जगत असतात, दुसऱ्याच्या इच्छेवर जगत असतात. 90% जीवन तर आपलं असंच आहे, हा म्हणतो म्हणून ते करायचं, तो म्हणतो म्हणून ते करायचं, लोक असं करतात म्हणून करायचं, असं आपलं जीवन आहे. मग लोक काय म्हणतील म्हणून कर्ज काढून लग्न करायचं. पण स्वेच्छाचं जीवन काय आहे की सचिन तेंडुलकरचं लग्न 100 लोकांमध्ये होतं, त्याला का बरं वाटत नाही की माझं नाव काय, गाव काय, आपल्याला काय वाटतं? विराट कोहलीचं लग्न 25 लोकांमध्ये झालेलं आहे फक्त. कमी खर्चामध्ये का आपल्याला करता येत नाही? आणि म्हणून महाराष्ट्र पुरुषाला दुरुस्त करण्याचं काम सगळ्या संतांनी केलेलं आहे. गाडगेबाबांनी स्वच्छता दिली, राष्ट्रसंत तुकडोजींनी एक राष्ट्र प्रेरणा दिली, RSSने एक राष्ट्रनिष्ठा आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे, संतांनी वाङ्मय लिहिलेलं आहे आतून बाहेर दुरुस्ती करण्यासाठी. तुकाराम महाराज तर असं म्हणाले की मी माणूस दुरुस्त करतो, पापाची वासना नको दाव डोळा त्याहुनी आंधळा बराच मी, अपवित्र वाणी नको माझे कानी बधीर करून ठेवी देवा, निंदेचे श्रवण नको माझे कानी बधीर करून ठेवी देवा, तुका म्हणे मज अवघाच कंटाळा तू एक गोपाळा आवडशी. हेच माणूस दुरुस्तीची जी प्रक्रिया आहे ना, ही विज्ञानाला जमणारी नाही. जे वाईट घडतं ते डोळ्यानं घडतं, जे वाईट घडतं ते कानानं घडतं. तुमचा मोबाईलचा संबंध कानाशी जास्त आहे. जे वाईट घडतं ते स्पर्शाने घडतं. मला आता भाऊनी सांगते, आमचे आदरणीय भाऊ खोतकर भाऊ म्हणाले, एका ठिकाणी गेलो जंगलामध्ये, कुत्रं धावत होतं, मोठं कुत्रं होतं, आणि आल्यानंतर त्याने अशी झेप घेतली माझ्यावर, फक्त त्याच्या मानेला मी असा स्पर्श केला, बंदूक लावली नाही, पिस्तूल लावलं नाही, त्या स्पर्शामधली एवढी ताकद की कुत्रं शांत झालं. आपल्या स्पर्शाची संवेदना मेलेली आहे, मेलेली आहे आणि ती जिवंत करायची आहे आपल्याला. म्हणून काजाळा या गावी आम्ही सुरुवातीला चिंतनाचा एक छोटा कार्यक्रम केला, तिथेच कार्यक्रम सुरू केला आणि तो केला. मी ज्ञानेश्वर महाराजांची ओवी वाचली, खूप आवडली मला. मी अविवेकाची काजळी फेडून विवेकदीप उजळी, तै योगिया होई दिवाळी निरंतर. विवेकाला प्रकाश असतो आणि त्या प्रकाशातून निर्माण झालेला एक अंधार असतो, ती असते काजळी. काजळी परत परत फेडावी लागते आपल्याला, ती कुणालाही लागते, संत म्हणताना लागते, कुठल्या लागते. विश्वामित्राला लागली 60,000 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर चुकून एक क्षणभरामध्ये ही गोष्ट होती. मानवी जीवनामध्ये धोक्याचे जे वळण आहेत ना, हा रस्ता आहे ना मानवाचा, 4 वळण आहेत, 4 वळण.